नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मेघा व्लॉगमध्ये. कशा आहात सगळे? बाप्पाच्या कृपेने ठीकच असाल. तर मी मार्केटला गेली होते, तर भाजी घेऊन आली, एकदम ताजी. तर टॅमॅटो आणलेत. मी भाजी काढायला बसली आहे, तर आरू पण आहे बाजूला, आरू खेळतोय. वांगी आणली आहेत. इथे कोथिंबीरची जुडी आणली आहे. सध्या कोथिंबीर खूप स्वस्त आहे, दहा दहा रुपयाला मिळते. याच्यापेक्षा मोठी अजून वीस रुपयाला मिळते. थंडीमध्ये नाहीतरी हे भाज्या स्वस्तच होतात. कोथिंबीर आणली आणि मेथी आणली आहे बघा. आणि ही गावठी मेथी आहे, बारीक पानाची, खूप छान. मी म्हटलं मेथीचे थेपले करायचे आहेत तर चांगली मिळाली ताजी ताजी म्हणून ती घेतली. मेथी थोडीशी महाग आहे, देत नाहीत कारण ती गावठी आहे. त्या बा आमच्या इकडे डोंबिवलीला गुप्ते रोडला बायका बसतात घेऊन, सो आणि मी त्यांच्याकडूनच घेते भाज्या. तर छान मिळाली आहे मेथी. इथे काकड्या आणल्यात मी कोवळ्या, जे सलाडसाठी लागतात मला. आणि कोवळ्या काकड्या खूप छान लागतात, काकडी खावी. छोटी छोटी वांगी घेतली आहेत भाजीसाठी. आणि मंडळी मी काय आणलंय तर लसूण. लसूण एवढी महाग आहे, बापरे. म्हणजे असं झालंय की काय करायचं, म्हणजे माणसाला लसूण ही जेवणामध्ये लागतेच, तर काय करणार. शंभर रुपये पाव किलो आहे. तुमच्याकडे कितीला आहे कमेंट करून नक्की सांगा. ती पण शंभर रुपये पाव मधली वेचून घ्यायला लागते. आणि कढीपत्ता आणलाय भैयाकडे, थोडा एक्स्ट्राचा कढीपत्ता मागून घेतला मी. मागितल्यानंतरच देतात ते लोक, असं देत नाहीत. आणि मिरच्या घेतल्यात, पोपटी मिरच्या. मी मिक्स नेहमी मिरची आणताना मी मिक्सवाली मिरची आणते, जी तिखटवाली पण आणि कमी तिखटवाली अशा दोन्ही आणते. इथे आलं घेतलंय, जे आलं चहासाठी लागतं. आता सध्या थंडी भरपूर आहे आणि चहात तर आलं पाहिजेच ना, म्हणून आलं घेतलं. आलं थोडंसं कमी झालंय आता, म्हणजे तीस रुपये पाव किलो मिळतंय.
नाहीतर काही दिवसाआधी ते चाळीस पन्नास साठ रुपये पाव होतं आलं. आता ह्या मिरच्या आणि मी सगळ्या निवडून घेते आणि ते भरून ठेवते. आणि हे सगळ्या मिरच्या एका डब्यातच मी ठेवते भरून, काही होत नाही. मी डब्यातच ठेवते आधीपासून ते आतापर्यंत, खराब होत नाही डब्यात ठेवले तरी. कढीपत्ता पण मी असाच ठेवत नाही, तो छान कटिंग वगैरे करून ठेवते, म्हणजे त्याच्या काड्या बिड्या सगळं भरून नाही ठेवत, तो छान कट करून तो पण डब्यात भरून ठेवते. असा डब्बा आहे, डब्यांचा वापर करते, काही होत नाही खराब. आठवडाभर जरी ठेवलात तरी तो छान राहतो. आणि कसं हे वापरातलं आहे, रोजच्या जेवणातलं आहे, त्याच्यामुळे ते काय खूप दिवस काय नाही आपला लागून जातो, रोजच्या जेवणामध्ये संपतोय तो, त्यामुळे खराब होण्याचं काही कारणच नसतं. तर हे मिरची आणि कढीपत्ता मी एका डब्यातच ठेवते, म्हणजे घेताना बरं पडतं. आणि ह्या पिशव्या आहेत झीपवाल्या स्टिकच्या, ज्या त्याच्यात मी भाज्या ठेवते भरून, तेही काही खराब होत नाही, आठवडाभर चांगल्या राहतात. आता मी मेथी साफ करून घेते. तुम्हाला माहिती आहे पालेभाज्या कुठल्याही आणल्या तरी त्या साफ करायला किती वेळ जातो, तर ते आता साफ करून घेते मी. खूप छान मिळाली मेथी, सुंदर आहे, कोवळी एकदम आहे आणि ते पण बारीक पानाची आहे आणि ती गावठी असल्यामुळे खूपच छान. मी बघा अशी ही साफ करून घेतली आणि ती मी त्या बॅगमध्येच भरणार आहे झीपच्या. ते काय लगेचच बनवायचे आहेत मेथीचे थेपले. आणि कोथिंबीर छान आहे, हिरवीगार कोथिंबीर आहे मस्त. ती पण त्याच पद्धतीत तशीच साफ करणार. साफ करायला थोडा वेळ जातो, कारण नीट साफ करून ठेवायला लागतं. त्याही तशाच माती वगैरे असते तर ठेवू शकत नाही ना, साफ करून ठेवायला लागतं. तर ती अशी साफ केली, म्हणजे कुटून घेतली. ती तशीच पिशवीत त्या ठेवणार आहे मी झीपच्या बॅगमध्ये.
आणि मंडळी, मला तुम्हाला एक सांगायचं आहे, जेव्हा आपण कोथिंबीर आणतो तर ती कोवळी दांडे जे असतात खालचे ते टाक मी टाकत नाही, मी त्याचा पुरेपूर वापर करते, कारण त्याच्यातच सगळं असतं. वरचं पानं वगैरे तर आपण गार्निशसाठी घेतो, म्हणजे पदार्थ बनवतो तेव्हा आपण टाकतो वरती एक स्वाद यायला आणि चांगलं दिसायला. तर त्याच्या काड्या आहेत त्या आपण वापरायच्या, म्हणजे तुम्ही जर पेस्ट बनवली तर पेस्टसाठी वापरा किंवा जेवणात वाटण बनवता त्याच्यात टाका, म्हणजे टाकून द्या द्यायचं नाही, वाया नाही घालवायचं. मी घेते, मी कधी टाकत नाही. मी ते दांडे कोवळे असतात त्यामुळे ते आपण नक्कीच वापरू शकतो, त्यामुळे मी नाही फेकून देत, ते आपण घेते मी. इथे टॅमॅटो मी एका भांड्यात काढते. टॅमॅटो मी फ्रीजमध्ये नाही ठेवणार, बाहेर चांगले राहतात टॅमॅटो, फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही लागत. घेताना मी कधी अर्धे कच्चे आणि अर्धे पिके असे घेते, मग हळूहळू जेव्हा आपण पिकलेले टॅमॅटो वापरतो तोपर्यंत कच्चे टॅमॅटो पिकत येतात, त्यामुळे तसे घ्यायचे. तर या भाज्या मी अशा सगळ्या नीटनेटक्या करून घेतल्या आणि भाज्या आणल्या आणल्या त्या लगेचच असं साफ करून ठेवायला लागतात, त्याला वेळ पण नाही घालून चालत, म्हणजे त्या नरम वगैरे पडतात ना म्हणून. आलं आहे, आलं तर धुवून ठेवणार, आलं लागतं रोज, चहाला लागतं किंवा जेवणात लागतं, तर ते साफ करून नंतर मी भरून ठेवेन एका डब्यात. तर मंडळी, मी ह्या भाज्या सगळ्या अशा नीट करून घेतल्या. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओसोबत, तोपर्यंत टाटा, बाय बाय.